व्यवसाय करताय, कस्टमर हवेत, तर मग जॉईन करा झिरो से स्टार्टअप ग्रुप. नवीन व्यावसायिकांसाठी सुवर्ण संधी. स्वतःचा व्यवसाय वृद्धिंगत करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आजच जॉईन करा झिरो से स्टार्टअप ग्रुप. अधिक माहितीसाठी संपर्क double eight five seven zero triple seven double one. नमस्कार. भुसावळ तालुक्याचे सलग चौथ्यांदा निवडून आलेले आमदार संजय वामन सावकारे यांनी दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र राज्य मंत्रिपदाची शपथ नागपूर येथे घेतली. आमदार संजय सावकारे यांच्या रूपाने भुसावळ तालुक्यास दुसऱ्यांदा मंत्रिपद मिळालेले असून त्यामुळे भुसावळ तालुक्याचे नाव महाराष्ट्रभर पोहोचले आहे. नामदार संजय सावकारे यांनी याआधी राष्ट्रवादी पक्षातर्फे दोन हजार नऊ साली मंत्रिपद भूषवले होते. त्यानंतर भारतीय जनता पार्टीतर्फे सलग तीनदा निवडून येत दोन हजार चोवीस साली नामदार संजय सावकारे यांनी महाराष्ट्र राज्यमंत्रीपदाची शपथ घेतली. त्यामुळे भुसावळ तालुक्यातील नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे.
मी संजय सुशीला वामन सावकारे ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझे कामे निष्ठापूर्वक व सदसद्विवेकबुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना निर्भयपणे व निपक्षपणे निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन.
मी
मी संजय सुशीला वामन सावकारे ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचाराचा अंमली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा माझ्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय भीम.
संजय सावकारे यांनी मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे. त्यापूर्वी दोन हजार चौदा मध्ये त्यांनी राष्ट्रवादीतून भाजपमध्ये प्रवेश केला. राष्ट्रवादीमध्ये असताना देखील त्यांनी मंत्रिपद भूषवलं आणि आता भाजपमधून पुन्हा एकदा मंत्रिपदी त्यांची वर्णी.
महागाई वाढली आहे, डिस्काउंट हवाय, तर जॉईन करा झिरो से स्टार्टअप ग्रुप. या प्रचंड महागाईच्या काळात मार्केटपेक्षा कमी रेटमध्ये वस्तू मिळवण्यासाठी आजच जॉईन करा झिरो से स्टार्टअप ग्रुप. अधिक माहितीसाठी संपर्क double eight five seven zero triple seven double one.